विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सुरू करूया. दोन हजार चोवीस उन्हाळी ऑलिम्पिकचे आयोजन कोणत्या देशाने केले? तर फ्रान्स या देशाने केलेले आहे. आवृत्ती कितवी आहे? तर तेहतीसावी आवृत्ती आहे. सुरुवात कधी झाली? तर सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला सुरुवात झालेली आहे. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर मोटो काय आहे? तर गेम्स वाईड ओपन हा याचा मोटो आहे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये या खेळाचे आयोजन कितव्यांदा करण्यात आले? तर तिसऱ्यांदा करण्यात आलेले आहे. पहिले कधी करण्यात आले होते? तर एकोणीसशेमध्ये करण्यात आले होते. दुसरे कधी केले? तर एकोणीसशे चोवीसमध्ये. आणि तिसरे कधी केले? तर आता दोन हजार चोवीसमध्ये. नेक्स्ट, भारतातील एकूण किती खेळाडूंचा समावेश यामध्ये आहे? तर एकशे सतरा खेळाडूंचा समावेश यामध्ये आहे. नेक्स्ट, दोन हजार चोवीसचा शुभंकर काय आहे? तर फ्रिगियन कॅप हा दोन हजार चोवीसचा शुभंकर आहे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे भारतीय ध्वजवाहक कोण आहेत? तर पी व्ही सिंधू, शरद कमल अचंता हे दोन हजार चोवीसचे भारतीय ध्वजवाहक आहेत. मिशन प्रमुख कोण आहेत? तर गगन नारंग हे आहेत, जे की शूटर आहेत. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे उद्घाटन समारंभ कोठे करण्यात आले? तर सीन नदीच्या काठावर करण्यात आलेले आहे. समारोप समारंभ स्टेड डी फ्रान्स स्टेडियममध्ये करण्यात आला होता. त्याचबरोबर ऑलिम्पिक बोधवाक्य काय आहे? तर सिटियस अल्टियस फोर्टियस म्हणजेच वेगवान, उच्च, मजबूत. नेक्स्ट, भारतीय ऑलिम्पिक संस्था कोणती आहे? तर I O N ही आहे, म्हणजे इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन. मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली येथे मुख्यालय आहे. अध्यक्ष कोण आहेत? तर पी टी उषा ह्या अध्यक्ष आहेत. स्थापना कधीची आहे? तर एकोणीसशे सत्तावीसची स्थापना आहे. नेक्स्ट, ऑलिम्पिक ध्वजातील एकूण रिंगाची संख्या किती आहे? तर पाच आहे. पाच रिंग एकमेकांशी जोडलेले आहेत आणि निळ्या, पिवळ्या, काळ्या, हिरव्या आणि लाल रंगाच्या आहेत. हे पाच रिंग पाच रंगाच्या एकतेचे प्रतीक आहे. अमेरिका, आफ्रिका, युरोप, आशिया आणि ऑस्ट्रेलिया. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना कधी झाली? तर अठराशे चौऱ्याण्णवला झालेली आहे. मुख्यालय कुठे आहे? तर लॉसने, स्वित्झर्लंडमध्ये. वर्तमान अध्यक्ष कोण आहे? तर थॉमस बाक, जर्मनी. प्रथम अध्यक्ष कोण होते? तर डिमिट्रियास विकेलास हे आहे. नेक्स्ट, दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली? तर यू एस एने जिंकलेली आहे. अमेरिकेने एकूण एकशे सव्वीस पदके जिंकलेली आहेत. सुवर्णपदके चाळीस जिंकलेली आहे, रौप्य पदके चौवेचाळीस जिंकलेली आहे आणि कांस्य पदके बेचाळीस असे एकूण एकशे सव्वीस पदके जिंकलेली आहे. दोन नंबरला चायना आहे. चायनाने एकूण एक्याण्णव पदके जिंकलेली आहेत. सुवर्णपदके चाळीस जिंकलेली आहे, रौप्य पदके सत्तावीस जिंकलेली आहे आणि कांस्य पदके चोवीस जिंकलेली आहेत. नेक्स्ट, दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचा जागतिक क्रमांक कितवा आहे? तर आपल्या भारताचा जागतिक क्रमांक एकाहत्तरवा आहे. आपल्या भारताने एकूण सहा पदके जिंकलेली आहे. रौप्य पदके एक जिंकलेले आहे आणि कांस्य पदके पाच जिंकलेली आहेत. असे एकूण सहा पदके आपल्या भारताने जिंकलेली आहेत. नेक्स्ट, मनू भाकरने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल नेमबाजी स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर कांस्य पदक जिंकलेले आहे मनू भाकरने. नेक्स्ट, ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर मनू भाकर ह्या आहेत. हे पदक कोणते आहे? तर कांस्य पदक आहे, जे की हरियाणा राज्यामधले आहेत. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये नेमबाजीत सुवर्णपदक आणि रौप्य पदक कोणी जिंकली? तर वाय जे ओह यांनी सुवर्णपदक जिंकले आहे, जे की साऊथ कोरियाचे आहे आणि वाय जे किम यांनी रौप्य पदक जिंकलेले आहे, जे की साऊथ कोरियाचेच आहेत. दोन्ही पदक साऊथ कोरियाच्या खेळाडूंनी जिंकलेली आहेत. नेक्स्ट, मनू भाकर आणि सरबजोत सिंग यांनी कोणते पदक जिंकले आहे? तर यांनी कांस्य पदक जिंकलेली आहे, जे की दोघी दोन्हीही हरियाणा राज्याचे आहेत. नेक्स्ट, स्वप्नील कुसळेने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणते पदक घेतले आहे? तर कांस्य पदक. स्वप्नील कुसळे शूटर या खेळाशी संबंधित आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील आहेत. कांबळवाडी, राधानगरी, कोल्हापूर यामधील आहेत. ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत सुवर्णपदक आणि रौप्य पदक कोणी जिंकले आहे? तर वाय के लिऊ यांनी सुवर्णपदक जिंकले आहे, जे की चायनाचे आहेत आणि यस कुलिश यांनी रौप्य पदक जिंकले आहे, जे की युक्रेन देशाचे आहेत. नेक्स्ट, खूप I am P question आहेत मित्रांनो.
पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये हॉकी स्पर्धेत कोणत्या देशाने कांस्य पदक जिंकले? तर आपल्या भारत देशाने कांस्य पदक जिंकलेले आहे. स्पेन या देशाला हरवून भारताने कांस्य पदक जिंकलेले आहे. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की आपल्या भारताने कोणत्या देशाला हरवून कांस्य पदक जिंकलेले आहे? तर स्पेन या देशाला हरवून आपल्या भारताने कांस्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सुवर्णपदक आणि रौप्य पदक कोणी जिंकले आहे? तर नेदरलँड जर्मनीने जिंकलेले आहे. नेक्स्ट, भारतीय पुरुष राष्ट्रीय हॉकी संघाचे कर्णधार कोण आहेत? तर हरमप्रीत सिंग हे भारतीय पुरुष राष्ट्रीय हॉकी संघाचे कर्णधार आहेत. नेक्स्ट, नीरज चोप्राने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर रौप्य पदक जिंकलेले आहे. अंतर किती होता? तर एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर एवढा लांब भाला फेकून रौप्य पदक जिंकले आहे. तसेच नीरज चोप्राने टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीस स्पर्धेमध्ये सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर भाला फेकून सुवर्णपदक जिंकले होते आणि पाओ नुर्मी गेम्स दोन हजार बावीसमध्ये रौप्य पदक जिंकले आहे. दोन हजार बावीसमध्ये जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक जिंकलेले आहे नीरज चोप्रानी. त्याचबरोबर डायलॉग लीग दोन हजार बावीसमध्ये सुद्धा गोल्ड मेडल जिंकलेले आहे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले? तर अर्शद नदीम यांनी हे सुवर्णपदक जिंकलेले आहे. सुवर्णपदक जिंकले आहे अर्शद नदीम यांनी. दोन नंबरला आहे नीरज चोप्रा यांनी रौप्य पदक जिंकलेले आहे आणि तीन नंबरला आहे ए पीटर्स यांनी रौप्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये नुकतेच कांस्य पदक जिंकणारा अमन सेहरावत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. अमन सेहरावत हे हरियाणा राज्याचे आहेत, हे सुद्धा माहीत असणं गरजेचे आहे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कुस्तीमध्ये सुवर्ण आणि रौप्य पदक कोणी जिंकले? तर आर हिंगुची एसली यांनी जिंकलेले आहे. आर हिंगुची यांनी सुवर्णपदक जिंकले आणि एसली यांनी रौप्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिकमधून अपात्र ठरल्यानंतर कोणत्या भारतीय कुस्तीपटूने निवृत्ती जाहीर केली? तर विनेश फोगट यांनी निवृत्ती जाहीर केलेली आहे. विनेश फोगट हे हरियाणा राज्यातील आहेत. नेक्स्ट, I O सीद्वारे प्रतिष्ठित ऑलिम्पिक ऑर्डर कोणाला प्रदान करण्यात आले आहे? तर अभिनव बिंद्रा यांना प्रदान करण्यात आलेले आहे. अभिनव बिंद्रा यांनी भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते आहेत अभिनव बिंद्रा हे. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी मशाल वाहक म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर अभिनव बिंद्रा यांची पॅरिस वाहक म्हणून निवड झालेली आहे. नेक्स्ट, दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारा पहिला भारतीय पुरुष कुस्तीपटू कोण आहे? तर अमन सेहरावत हे आहेत. नेक्स्ट, एकोणीसशेमध्ये महिलांनी पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला होता ते कोणते ऑलिम्पिक होते? तर ते पॅरिस ऑलिम्पिक होते. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट, पहिली ऑलिम्पिक पदक जिंकणारी भारतीय महिला कोण होती? तर कर्मन मल्लेश्वरी ह्या आहेत. भारताने एकोणीसशेमध्ये पहिल्यांदा ऑलिम्पिक खेळामध्ये भाग घेतला होता आणि कर्मन मल्लेश्वरी ही पहिली ऑलिम्पिक पदक जिंकणारी भारतीय महिला आहे. तिने दोन हजार सिडनी ऑलिम्पिक वेटलिफ्टिंगमध्ये कांस्य पदक जिंकले. नेक्स्ट, पहिले आधुनिक ऑलिम्पिक खेळ कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आले होते? तर अठराशे शहाण्णवला करण्यात आले होते. या खेळामध्ये चौदा देशातील दोनशे एक्केचाळीस खेळाडूंनी भाग घेतला होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.